नमस्कार, Potoba Maharashtraमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा पराठा दाखवणार आहे. पराठा म्हणजे सा-, साधारण कृती तीच आहे, पण तुम्ही जे आपण कणिक मळतो मग लाटतो वगैरे ते न करता वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला पराठा दाखवणार आहे आज. आज आपण बटाट्याचा पराठा करणार आहोत. तर याच्यामध्ये आपण कोबीचा, मुळ्याचा, असे गाजराचा, सगळ्या पद्धतीचे, मेथीचा अशाच पद्धतीने आपण करू शकता. ही कल्पना मला सुचली म्हणजे मी एकदा thalipeeth करत होते आणि thalipeeth करताना माझ्या लक्षात आलं की आपण अशा पद्धतीचं thalipeeth करू शकतो आणि मग मी पराठाही करून बघितला आणि तो यशस्वी झाला. तेव्हा मी तुम्हाला पण सगळ्यात सोपा पद्धतीने पराठा दाखवते आता. तर आता आपण साहित्याकडे वळूया. इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेत, चार मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे, जिरं पावडर. आता हे मिरची आणि लसूण वाटून इथे तुम घेतलेले आहे ऑलरेडी मी. त्याच्यानंतर चिमूटभर हिंग आहे, छोटा चमचा हळद आहे, मीठ आहे, जिऱ्याची पावडर आहे. हे सगळं आपल्याला पराठ्याच्या सारणासाठी आहे. आणि मग पीठ आहे, हे कणिक आहे, ही एक बाऊल, दोन चमचे डाळीचं पीठ आहे आणि दीड चमचा नाचणीचं पीठ आहे. आता आपल्याला हे मिलेट्सचं वर्ष असल्यामुळे आपण शक्यतो नाचणी, बाजरी असं घेऊ शकतो. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये व्हरायटी ऑफ पीठं घ्यायची तरी तुम्ही घेऊ शकता. तेल इकडे बघताय तुम्ही, थोडंसं आपण पराठ्याला भाजताना थोडंसं तेल लागेल, त्यामुळे हे तेल आपण इथे घेतलेलं आहे. आता आपण कृतीकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता मी आता पहिल्यांदा याच्यामध्ये बटाटे घेणार आहे. बटाटे स्मॅश करायचे, तुम्ही खिसू पण शकता बटाटे, पण जर चांगले उकडले तर ते स्मॅश पटकन होतात. तर आपण आता तीन बटाटे घेतले होते, ते तिन्ही बटाटे आता हे स्मॅश करूया. हे बघा, नंतर आपण सगळं मिक्स करू. त्याच्यानंतर ही कोथिंबीर घालणार आहे आपण, चिरून घेतली आहे मी ती. हे <clears throat> ह्याचं मिरची लसूण वाटण आहे ना, ते आपण घालतो याच्यात. त्याच्यानंतर हिंग आणि हळद, जिऱ्याची पावडर आणि मीठ आणि थोडंसं तेल घालायचं.
हे बघा, आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं, सारण करायचं. हे आपण जसं ब-, पराठ्याला सारण करतो ना तसं. पावभाजीच्या स्मॅशरनी पण तुम्ही स्मॅश करू शकता, म्हणजे ते चांगलं एकजीव होईल. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे, अ, पराठे पण करू शकता. कोबी, मुळा, को-, पालक, मेथी, जे काही करायचं असेल ते. हे बघा, आता हे आपलं सारण मिक्स झालेलं आहे. आता आपण दुसरी कृती करून घेऊया, पिठा, पिठं भिजवून घेऊया. हे बघा, असं स्मॅश करून घ्यायचं. आता हे पावभाजीचं स्मॅश, स्मॅशर आपल्याकडे सगळ्यांकडे घरी असतं, त्यांनी आपण हे स्मॅश करायचं म्हणजे मग ते छान एकजीव होतं. आता आपलं हे चा-, सारण तयार झालं आहे. आता आपण पिठाचं, अ, बॅटर करून घेऊया. हे, अ, एक वाटी कणिक आहे, कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर हे दोन चमचे डाळीचं पीठ आणि हे नाचणीचं पीठ. ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन ॲड करू शकता, बाजरीचं घेऊ शकता, ज्वारीचं घेऊ शकता, तुम्हाला जे काही हवं आहे ते घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ आता आपण सारणात ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजाने साधारण मीठ इथे घालायचं. तेल घालायचं थोडंसं. आता आपण पाणी घेऊया आणि पाणी घेऊन पाण्यामध्ये पातळ करायचं ते. आता आपण पाणी घालतो याच्यामध्ये. हे बघा, हे चांगलं पातळ करून घ्यायचं आहे.
खूप घट्ट पण करायचं नाही बॅटर, पण आपण साधारण भजीला वगैरे असं पीठ करतो ना, तसं पातळ पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं मी हे पाणी घालते, ज्याने मी ते स्मॅशर धुतलंय ना त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे आहे. हे असं थालीपीठाचं पण तुम्ही करू शकता. हे असं थालीपीठाचं पीठाचं असं बॅटर करायचं आणि मग आपण थालीपीठाचं सगळं त्याच्यामध्ये कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर जे काय आपण घालतो थालीपीठाला ते घालायचं आणि मग हे असं तव्यावर करायचं. खूप छान लागतं. आता बघा हे याची कन्सिस्टन्सी गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. हे सगळं पूर्ण असं हे झालेलं आहे. हे बघा, आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हे निर्लेपच्या तव्यावर घालायचं आणि त्याचे पराठे करायचे. आता आपलं हे बॅटर तयार झालं आहे, हे बघा. आणि हे याची कन्सिस्टन्सी बघा, हे खूप पातळ पण नाही करायचं. आणि ते मी तवा तापायला ठेवलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये थोडंसं आता मी तेल घालणार आहे, अगदी थोडंसं, हे बघा. आणि मग हे जास्त घालायचं नाही आहे, हे बघा. आणि ते पसरायचं नाही आहे डोशासारखं, कारण हा पराठासारखा आपण करणार आहे. फक्त आपण कसं म्हणजे आता पराठा मळा, ते पीठ आणि मग सगळं लाटा वगैरे, त्याच्याऐवजी आपण हे असं करतोय. आणि हे झाकायचं थोडं आणि पाच मिनिटं ठेवायचं आणि मग झाकण काढून पुन्हा पल परतायचं. आता पाच मिनिटं झाली आहेत, हे बघा. आता आपण हे पलटायचं आहे.
तुम्हाला जेवढा मोठा पराठा हवा आहे तेवढं तुम्ही पीठ घालू शकता. आणि परत दुसरी बाजू आपण भाजून घ्यायची. आता साधारण एक पाच मिनिटं आपण जसं पोळी भाजतो किंवा आपण जर पराठा लाटून जसा भाजतो तशा पद्धतीनेच भाजायचा आहे. साधारण पाच मिनिटं तरी लागतात आपल्याला मागची बाजू भाजायला आणि मग तो तयार होणार पराठा आपला. आता हा असं थोडासा प्रे दाबून दाबून भाजायचा चांगला. तुम्हाला हवा असेल तर त्याला तुम्ही तूप लावू शकता, लोणी लावू शकता किंवा तेल आणि तेल घालून आपण तेल घातलंय तर तेला घाल तेल घालून भाजू शकता. आणि तुम्ही चटणी, सॉस किंवा चीज पण घालू शकता तुम्हाला हवं तसं. आता मी हा बटाट्याचा केलेला आहे, पण असं तुम्ही मुळ्याचा करू शकता, त्याच्यानंतर मेथीचा प पराठा करू शकता, कोबीचा करू शकता, गाजर घालून करू शकता, सगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हा असा पद्धतीचा, फक्त याच्यामध्ये थोडासा इझी आहे करायला, त्यामुळे पटकन होतो. आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण हा उलटा करूया. आता हे बघा, छान भाजलाय आता हा पूर्ण पराठा. आणि हा मंद आचेवर भाजायचा, म्हणजे त्याच्या आतलं जे फिलिंग आहे ते पण छान व्यवस्थित शिजतं आणि चांगला लागतो पराठा. तर असा खरपूस भाजून तुम्ही आता आपला हा तयार झाला पराठा, असे आपण आता सगळे करून घेऊ आणि मग तुम्ही सर्व गरम गरम सर्व करू शकता.